बेनामी मालमत्ता संपत्ती प्रकरणी उच्च न्यायालयानं 2024मध्ये खटला रद्द केला. त्यावेळी उच्च न्यायालयानं दिलेले आदेश हे मेरिटवर नसून केवळ तांत्रिक मुद्द्यावर असल्याचं म्हटलंय. त्यामुळे या प्रकरणाची सुनावणी 6 ऑक्टोबरला होणार आहे. त्यावर मंत्री छगन भुजबळांनी वकिलांच्या सल्ल्यानुसार निर्णय घेणार असल्याचं म्हटलंय. तर दुसरीकडे दमानी यांनी थेट भुजबळांच्या राजीनाम्याची मागणी केली.
आम्ही त्या केसेस ज्या आहेत आमच्या थोडक्यामध्ये थांबवल्या होत्या. आता त्याच्या खालच्या ज्या कोर्टाने जे आहे, सेशन कोर्टाने, त्यांचं म्हणणं असं आहे की नाही, आम्हाला याच्यामध्ये जे परत ही केस ऐकायची आहे. आता बघू, आता वकील जे आहेत ते त्या त्याप्रमाणे काय करतील, काय उत्तर देतील. हां.
फडणवीसांनी जर राजीनामा घेतला नाही तर कोर्टाकडनं मी त्यांना भाग पाडेन की यांचा राजीनामा झालाच पाहिजे, कारण हे जे सगळे कायदे आहेत त्याच्याप्रमाणे यांना कुठल्याही पदावर राहण्याचा आता हक्क नाहीये. ही कारवाई त्यांनी जी बंद केलेली होती ती रिओपन आता झाली आहे. त्यामुळे आता it is a complete open and shut case, याच्यात काही डाऊट नाही. पण आता याच्यात आणि काही गेम्स यांनी केले, जसे GR बदलले गेले, तसं काही केलं तर सांगता येत नाही.
आता विशेष न्यायालयानं पुन्हा चौकशी सुरू करण्याचे आदेश दिलेत. भुजबळांच्या बेनामी संपत्तीचं प्रकरण नेमकं काय आहे ते पाहूयात. मंत्री Chhagan Bhujbal, मुलगा पंकज भुजबळ आणि पुतण्या समीर भुजबळांनी शेल कंपन्यांच्या माध्यमातून बेनामी संपत्ती जमवल्याचा आरोप करण्यात आलाय. या प्रकरणी 2021मध्ये आयकर विभागानं भुजबळांसह त्यांच्या कुटुंबातील सदस्य आर्मस्ट्रॉंग इन्फ्रास्ट्रक्चर, परवेश कन्स्ट्रक्शन आणि देविशा कन्स्ट्रक्शन या कंपन्यांविरोधात बेनामी संपत्ती प्रकरणी कारवाई केली. त्यानंतर भुजबळांनी या प्रकरणाला उच्च न्यायालयात आव्हान दिलं. त्यानंतर उच्च न्यायालयात झालेल्या सुनावणीत भुजबळांविरोधातील बेनामी संपत्तीचा खटला रद्द करण्यात आला. खरं तर महाराष्ट्र सदन घोटाळा प्रकरणी Chhagan Bhujbal 2.5 वर्ष तुरुंगात होते. दरम्यान बेनामी संपत्ती प्रकरणावरूनही भुजबळ चांगलेच अडचणीत आले होते. मात्र उच्च न्यायालयानं आधी जामीन आणि नंतर भुजबळांवरील खटला रद्द केला. मात्र तांत्रिक बाबींचं कारण देत विशेष न्यायालयानं भुजबळांवरील खटला पुन्हा सुरू केल्यानं यामागे काही राजकारण आहे का? भुजबळ सरकारविरोधात ओबीसींच्या मुद्द्यावर आक्रमक झाल्यानं त्यांना शांत करण्यासाठी ही फाईल उघडली आहे का, अशा चर्चांनी जोर धरलाय. Bureau report, Saam TV news.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.